नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 27 एप्रिल आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात अपडेट झालेले राज्यातील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे या ठिकाणी दुधनी, आवक 200 क्विंटल, कमीत कमी दर 10,400 रुपये, सर्वसाधारण दर 11,170 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,925 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपुर, आवक आहे 1600 क्विंटल, कमीत कमी दर 9,500 रुपये, जास्तीत जास्त दर 11,875 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,281 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मुरूम, आवक आहे 195 क्विंटल, कमीत कमी दर 5,500 रुपये, सर्वसाधारण दर 8,500 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,546 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात अपडेट झालेले काही बाजार समित्यांमधील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यातील तूर बाजारभाव कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असं जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.